नमस्कार, S M star Marathi news आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
In English easily, but uh, mother tongue is uh, hardly tongue, so I can speak in Marathi. खरं तर बेल झाल्यानंतर सुरू करायचं, चाळीस मिनिटानंतर बेल झाल्यानंतर बंद करायची, ही चाळीस मिनिटाची सवय माझी गेलेली आहे. हे पहिल्यांदा मी व्यासपीठावरील माध्यमांना सांगतोय. आणि या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, अंबिका शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली मातृश्रेणी काम करत असणारे सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षण धार्मिक क्षेत्रातील सर्व मंडळी, माजी नगराध्यक्ष सन्माननीय सिंधुताई, त्याचबरोबर आदरणीय पंडितांना, स्वामी सर, मुजावर सर. खरं तर शाळा ही उपक्रमांचं मोहळ असलं पाहिजे. देशाची गरज ओळखून आज देशाला कशाची गरज असेल तर शिस्तप्रिय नागरिकांची असेल आणि हा शिस्तप्रिय नागरिक तयार करण्याचं काम डोळ्यासमोर ठेवून एम्स स्कूल अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन, भविष्यातला देशाला अपेक्षित असणारा नागरिक सुंदर, कार्यक्षम आणि जबाबदार असावा आणि या अनुषंगानं बाह्य आणि अंगर अंतरंग जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आपण म्हणतो, व्यक्तिमत्वाचा विकास, यामधला सगळं अंग या ठिकाणी पूर्ण केले जात आहे. आता मी संचलन बघितलं, सैनिकांच्या संचलनाला शोभेल अशा प्रकारचं संचलन ही चिमुकली मुलं करतायत. याचा एक लक्षात घ्या, ह्या सगळ्याच्या पाठीमागं हे राबणारे, त्यांना कंट्रोल करणारे, नियंत्रण करणारे, शिकवणारे जे शिक्षकांचे हात आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. आणि म्हणून आपल्या देशात आपण जो नागरिक निर्माण करण्याचा प्रयत्न, काम, कार्य या ठिकाणी करतात हे अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारे आहे. मी संस्था चालकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि खरं तर स्वामी सर, एवढं अवघड आहे, एक दोन मुलं घरा घरी असतात, पण आई त्या मुलांना सांभाळण्यातच तिचे नाकेनऊ होतात. पण ही न समजू शकणारी अशी मुलं पाहणं सोपं आहे, सर्वात अवघड आहे. सर्वात सोपं काय असेल तर कॉलेजमध्ये लेक्चर देणं, एखादा विषय घ्यायचा, त्याचा सागोपाग विचार करायचा आणि त्यांना उभं समजावून सांगायचा हा विषय असेल. पण इथं एक मुलगा हरला की दुसरा मुलगा रडतोय, तिसरा दुसरा रडला की तिसरा हरतोय, म्हणजे ही सगळी गोळा गोळाबेरीज करण्याचं काम खरं तर शिक्षकाच्या या क्षमतेचा एक चांगला भाग आहे. आणि म्हणून एक हाताळण्याची क्षमता, या शिक्षकांच्या मध्ये मी आता गेली बऱ्याच वर्षापासून इथं प्रत्येक उपक्रमामध्ये आहे. उप ही उपक्रमशील अशा प्रकारची संस्था आहे आणि खऱ्या अर्थानं शाळा हे उपक्रमाचं माध्यम असलं पाहिजे या दृष्टिकोनातून त्याचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक असा विकास त्या ठिकाणी केला जातोय. मी सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि खरं तर बाजूला चाललाय त्या समाजाला एकत्र आणण्याचं, एका योग्य दिशेने लावण्याचं काम जसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलं जात आहे तसंच हा धार्मिक अधिष्ठान आहे, धार्मिक क्षेत्र. या ठिकाणी गुरु गोविंददास म्हणजे चिदंबरदास गोविंद महाराज, खरं तर ही क्षेत्र आहे ते शैक्षणिक विकासाशी आणि निगडीत आहे. आपण ही शिक्षणामधून प्रबोधन करतो, शारीरिक मानसिक त्याच्यावरती संस्कार करतोय. त्याच प्रकारे या धार्मिक क्षेत्रातून सुद्धा समाज बिघडू नये, माणसामध्ये वाईट सवयी लागू नयेत, जर लागले असतील तर त्याला एक धार्मिक अधिष्ठान भीती त्याच्यामध्ये निर्माण निर्माण केलं जातं. एकच उदाहरण सांगतो आणि खरं तर महाराज आमचे अतिशय तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की एवढा मोठा संप्रदाय एका चांगल्या दिशेला त्या ठिकाणी लावला. माझे चुलत बंधू सुद्धा संभाजी पाटील त्या ठिकाणी चुलत बंधू सुद्धा त्या ते क्षेत्र या मनामध्ये निर्माण होते. एक मी सांगितलं याची गरज काय, जशी गरज शिक्षणाची आहे तेवढीच गरज लांबे साहेब तुमच्या धार्मिक परंपरेची, ती धार्मिक आणि सांप्रदायिक परंपरा तुम्ही जोपासताय त्या दृष्टीने विचार केला तर एकच उदाहरण सांगतो. मी जर म्हणलं प्लेटमधून शिरा आणला, आज तो शिरा तुम्हाला दिलात तर मला सगळे जर म्हणतील मला आवडत नाही, मला शुगर आहे, मी कधी खातच नाही, तुम्ही तो नाकारा. पण खऱ्या अर्थानं मुजावर साहेब मी सांगितलं, कारण माझ्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होती, तुम्हाला वास्तविक बोलणं माझं कर्तव्य होतं, माझ्या गडबडीत मी एकटाच असल्यामुळे तुम्हाला मी बोलवलं नाही आणि म्हणून तो शिरा आज प्रसाद तुम्हाला देतो. सगळे जर पायातले चप्पल बाजूला का टाकताय, हा प्रसाद घ्यायला पुढे हे करताय, याचं कारण काय असेल तर अजूनही ज्या शिरा आवडत नव्हता तो प्रसाद मात्र आवडला, याचा अर्थ या याच्यावरती अजून धार्मिकतेचा पगडा. आणि म्हणून समाजाला खरी गरज याची आहे, जशी शिक्षणाची गरज आहे तसं उद्या शिक्षणामधून तयार झालेला विद्यार्थी नागरिक म्हणून जेव्हा राहतोय समाजामध्ये त्यावेळी तो समाजाला उपयुक्त झाला पाहिजे, हा त्यातला भाग आहे. मी लांबे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. या संस्थेचे कार्यवाह, त्यांचं सर्व संचालक मंडळ आणि आमच्या खरं तर अतिशय प्रामाणिकपणे या संस्था एम्स स्कूलचे नियंत्रण, मार्गदर्शन, नियोजन हे चांगल्या प्रकारे करतायत आमच्या भगिनी शीतलताई यांचाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खरं तर सर्वजण म्हणजे वाऱ्याची झुळूक या ठिकाणी आली. अधूनमधून वाऱ्याची झुळूक आल्यामुळे आपण जागं पण होतोय. आणि माजी नगराध्यक्ष पंडितरावांनी मला सांगितल्यामुळं मी या ठिकाणी थांबतो आणि मला खरं तर तुम्ही उन्हात बसून सहन केला त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.